आज आहे चौतीस इंची कटोरी ब्लाऊज पिसावर कसा कापायचा. तर हे मापाचं ब्लाऊज आहे, याची उंची चौदा पंधरा आहे. चौतीस इंचाचं माप पहिला व्हिडिओ टाकलेला आहे मी. पाठीमागचा गळा आहे साडेआठ. तर ही उंची मोजून घ्यायची गळा कापताना पहिल्यांदा सव्वा तीन. तर आपल्याला इथं सव्वा चार घ्यायची आणि पाठीमागची उंची साडे चौदा. त्या पेपरवर साडे चौदा उंची घेतलेली आहे. बघा, असा पेपर ठेवायचा, अशी मार्किंग करून घ्यायची. चौतीस इंचाचा कटोरी ब्लाऊज आहे हा. आणि आता याचा गळा खाली आहे, तर मग काय करायचं, अडीच इंच आतमध्ये मार्किंग करायची अशी आणि असा चौकोन तयार करायचा. एक इंच आतमध्ये गोलाईसाठी बघा असा गोल द्यायचा. गळा जर वाढून घ्यायचा असेल तर, आणि ज्यांना आहे तेवढा ठेवायचा असेल तर तेवढा ठेवू शकता तुम्ही. आणि हा शोल्डरचा भाग इथं बसत नाही बघा, मग इथं इथं बसवायचा असा. हे बघा, चौतीस इंचाचा ब्लाऊज आहे हा. व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. हे बघा, ही अशी मार्किंग करून घेतली शोल्डरच्या भागाची. आणि गळा गळा कसा मोजायचा, कटोरीपासून तर शोल्डरपर्यंत हा भाग मोजून घ्यायचा बघा. तर ह्यो किती भरतो इथं, पाच, कंप्लीट पाच भरलेला आहे. हे बघा, तर हे पाच भरतंय का बघून घ्यायचं आपण. बघा, तर इथं साडेपाच आहे, तर आपण इथं सहावर मार्किंग करायची. हे सगळे पेपर वेगळे केले. आता कटोरीची मार्किंग करून घ्यायची. हे बघा, कटोरी असा इथं ठेवायचा.
हे बघा, आता ही मार्किंग करून झालेली आहे. आता आपण हे कट करून घेऊ. हे बघा, हे सगळं कट करून घेतलेलं आहे. हा पाठीचा भाग आणि हा शोल्डरचा भाग आणि हा कटोरी. तर पाठीचा भाग टाकताना पॅक बाजूला टाकायचा. जेव्हा आपण असे दोन एकावर एक घडी करतो ना ब्लाऊज पीसची, हे बघा, तेव्हा पाठीचा भाग पॅक बाजूने टाकायचा, म्हणजे अशी अखंड पाठ निघते. कटोरी, शोल्डर. आणि आता हे उरलेलं कापडामध्ये तुम्हाला लगेच बाह्या कापून दाखवते. तर ह्या ब्लाऊजची बाही आहे सहा इंच, सहा इंच बाही. तर मी इथं आठ इंच घेते. बघा, आठ इंच म्हणजे हात शिलाईसाठी पट्टी. आणि खालच्या बाजूला सुद्धा आठ इंचावर मार्किंग करायची. आणि तुमच्या लक्षात नसन बसत तर अशी सरळ रेष मारून घ्यायची. आणि या आठ इंचापासून आत तीन इंच, तीन इंचापासून अशी तिरपी रेष मारायची. हे बघा. आणि हे उरलेलं कापड असं कट करून टाकायचं, म्हणजे एक बटन पट्टीला उपयोगाला येते, काजे आणि बटन पट्टीला ती कापड उपयोगाला येते. आणि हे इकडं दोन हलक्या हलक्या हाताने अशी मार्किंग करून घ्यायची आत बाहेर. बाहेरच्या बाजूने कापताना चारही कापड संगच कापायचे, हे लय महत्त्वाचं आहे. बघा, चारही कापड मी संगतीच कापले. आणि जेव्हा आतल्या बाजूचं कापायचं ना तेव्हा फक्त दोन घ्यायचे. बघा, म्हणजे हा मोंड्याचा भाग आहे. अशा ह्या डावी उजवी बाही तयार झाली. हे बघा. आणि अशी मार्किंग करायची, इकडून एक इकडून एक, म्हणजे ही सुईची बाजू. कटोरीला सुद्धा तसंच करायचं. आणि हे जे उरलेले कपडे असते ना, तुम्हाला याच्यात ब्रेशर पट्टी कापून दाखवते आता. महत्त्वाची ब्रेशर पट्टी असते. हे बघा, आता हा पीस छोटा होता त्याच्यामुळे याला गोटसुद्धा, जो गळ्याला आपण गोट लावतो ना त्याच्यातसुद्धा जोड करूनच लावा लागेल, नाहीतर अखंड पट्टी निघते. पण पीस छोट्या असल्या कारणाने मी त्याच्यातून काढली नाही. तर ही ब्रेशर पट्टी आहे बघा, हे बघा, अशी ब्रेशर पट्टी व्यवस्थित कापून घ्यायची.
ही ब्रेशर पट्टी आणि जे उरलेले कपडे असते ना हे छोटे छोटे, याच्यातून अशा सरळ पट्ट्या तयार करायच्या अशा गोटपट्टीसाठी. हे बघा अशा. तुमच्याकडे पीस जर मोठा असेल तर गोटपट्टी ब्लाऊजमधूनच काढता येते. जो उरलेला कपडा आहे ना त्याच्यामध्ये ह्या अशी गोटपट्टीचे दोन भाग मी तयार केलेले आहे. आणि हा मोठा जो तुकडा उरतो ना त्याच्यावर आतून लावायला ब्रेशर पट्टी काढायची आहे बघा. ते आपण एक अखंड ब्रेशर पट्टी काढली ना त्याला जोडायला बघा, आतून जोडायला, आणि ह्याचा तुकडा काढून त्याला जोड लावायचा. आतमध्ये जोड आला तरी चालतो, पण जी बाहेरची बाजू असते ना त्याला जोड नाही आला पाहिजे. हे बघा असं जोड द्यायचा आणि कटोरीला याला जोडून घ्यायचं ब्रेशर पट्टीला. हे बघा हा झाला पाठीमागचा भाग, हा शोल्डरचा भाग. हे बघा हा कटोरी आणि ह्या बाह्या. बघा आणि ह्या बाह्या आहे आणि हे ब्रेशर पट्टी, हे सगळं तुम्ही कापून जोडू शकता. धन्यवाद.